नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन डिश बनवत आहे. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे गाजर, पत्तागोबी, कांदा बारीक कापायचा. जास्त भाजीचे नाही घ्यायचे, दोन तीनच घ्यायचे, ज्या प्रमाणात मी घेतलेलं आहे. खूप चविष्ट लागतं ही डिश आणि मुलं पण सहज खाणार. कोथिंबीर टाकलेलं आहे, गाजर, कांदा आणि पत्तागोबी बारीक कापायचं आणि बघा एका पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकलेलं आणि मीठ, मिरे पावडर, पाच सहा लसूण बारीक कापून घेतलेले आहे, अद्रक बारीक किसून घ्यायचं. एक वेगळी डिश बनवत आहे आणि मुलं पण सहज खाणार. यामध्ये टाकत आहे चार चम्मच कॉर्नफ्लोअर. आपल्याला आपण गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअरनी चिकटपणा येत असतं, म्हणून आपण इथे कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचा वापर करत आहे. बाहेरचं विकत आणण्यापेक्षा आपण बघा डिश घरी बनवू शकतो, म्हणून म्हटलं चला आज एक वेगळी डिश तुमच्यासोबत शेअर करूया. चार चम्मच कॉर्नफ्लोअर घेतलेले, त्याच चम्मचने चार चम्मच मैदा घेतलेला. मीठ टाकल्यानंतर कधी आपल्याला कॉर्नफ्लोअर कमी लागत असतं, मैदा कमी लागत असतं किंवा कधी जास्त लागत असतं, तर थोडे थोडे पाणी करून आपण गव्हाचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पत्तागोबीला वगैरे पाणी सुटत असतं, थोडंच पाणी घ्यायचं आणि आपण गव्हाचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घेऊया. आपल्याला वाटत असेल की छान असं पीठ मळून झालेलं नाही आहे, कमी वाटत आहे, भाजी वगैरे जास्त दिसत आहे, तर थोडं कॉर्नफ्लोअर वाढवून घ्यायचं. मी थोडंच कॉर्नफ्लोअर पुन्हा टाकलेलं आहे, म्हणजे पाच चम्मच कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे. बघा आता गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे आपलं पीठ मळून झालेलं आहे. बटर पेपर घेतलेला, त्याला थोडं तेल लावलेलं. आता जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे त्याचा गोळा बनवूया आणि चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटायचं आहे.
आपण इथे कॉर्नफ्लोअर टाकले तरी चालेल. मी तेल घेतलेलं आहे आणि तेलाने लाटून घेत आहे, कारण बटर पेपरला चिकटणार नाही. ही डिश नक्की तुम्ही बनवून बघा. मी बनविले, लगेच संपले. खूप चविष्ट लागतं आणि खूप कमी साहित्यामध्ये बनलेली आहे. आणि यामध्ये भाजीपाला आहे, मैदा आणि कॉर्नफ्लोअर आहे, पण एखाद्या वेळेला खायला काही हरकत नाही. छान असा कट देऊन देऊया. बघा, चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटून घेतलेला आहे आणि कट देऊन देत आहे. छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घ्यायचं. तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे, यामध्ये सोडूया. तेल गरम होऊ द्यायचं, नंतरच तेलामध्ये सोडायचं. बघा, छान असे तळून घेतलेलं आहे मी. पुन्हा लाटून घेत आहे. कॉर्नफ्लोअर असल्यामुळे चिकटत असतं. पीठ मळून जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच करायला घ्यायचं. चिकटत असतं त्यामुळे तुम्ही हाताने पण आकार देऊ शकता. काढताना थोडा त्रास होतो कारण ते बटर पेपरला चिकटत असतं. हाताने आकार दिला तरी चालेल. मी पण हातामध्ये घेत आहे, पुन्हा त्याला आकारमध्ये जो आकार द्यायचा आहे तो आकार देत आहे आणि नंतर तेलामध्ये सोडत आहे. खूप चविष्ट लागतं. चिकटत असतं. हातामध्ये घ्यायचं आणि आकार द्यायचा आणि तेलामध्ये सोडूया. छान असा आकार दिलेला आहे. आता एक एक पीस काढूया, हातामध्ये आकार देऊया आणि नंतर तेलामध्ये सोडूया.
बघा, छान असा आकार दिलेला आहे आणि आता तेलामध्ये सोडत आहे. बघा, छान असं तळून घेतलेलं आहे. गोल्डन कलर येतपर्यंत तळून घ्यायचं. या प्रकारे मी पूर्ण तळून घेतलेलं आहे डिश. सहज आपण भाजीपाल्यापासून घरी वेगवेगळ्या प्रकारे डिश बनवू शकतो. छान असे क्रिस्पी बनलेले आहे. बघा, आता स्क्वेअर आकार दिला होता त्याला या प्रकारे कापून घेऊया. या प्रकारे पूर्ण जे डिश तळून घेतलेली आहे त्याला या, या आकारमध्ये कापून घेतलेला आहे. आता कढई ठेवलेली आहे, गॅस मोठाच ठेवायचा, थोडंच तेल टाकायचं, कारण बघा बाहेर आपण चायनीज वगैरे खात असतो तर त्याला छान असा स्मेल येतं. च तर म्हटलं चला आज एक वेगळी डिश तुमच्यासोबत शेअर करूया. लसूण टाकलेली आहे बारीक कापलेली, हिरवी मिरची, लाल मिरची, कढीपत्ता आणि अद्रक. यामध्ये टाकूया कोथिंबीर. मोठ्या गॅसवरच होऊ द्यायचं. थोडंच लाल तिखट टाकत आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायचं म्हणजे कलर लाल येतं. यामध्ये रेड चिली सॉस आणि सोया सॉस. सोया सॉस खूप कमी टाकायचा. इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, थोडंच पाणी, त्यामध्ये कॉर्नफ्लोअर आणि थोडाच मी कलर टाकत आहे. तुम्हाला कलर नाही टाकायचा असेल तर तुम्ही इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरू शकता.
बघा, छान असा तडका ब-, झालेला आहे. यामध्ये टाकूया आपण कॉर्नफ्लोअर आणि कलर मिक्स करून घेतलेला होता ते सोडूया आणि छान असं मोठ्या गॅसवरच शिजू द्यायचं, म्हणजे कॉर्नफ्लोअर शिजून जातं. चवीनुसार मीठ टाकायचं. खूप छान बनलेली आहे ही डिश, तुम्ही नक्की बनवून बघा. कॉ-, कॉर्नफ्लोअर शिजल्यानंतरच आपण जी डिश बनवून घेतलेली आहे, तळून घेतलेली आहे ते मसाल्यामध्ये सोडूया आणि मोठ्या गॅसवर छान शिजू द्यायचं. खूप सोपी आहे बनवायला आणि खूप चविष्ट लागतं. आणि ही पूर्ण रेसिपी मोठ्या गॅसवरच करायची. बघा, छान चव येत असतं. छान अशी डिश बनलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही डिश तुम्ही नक्की बनवून बघा. वाटत आहे ना आत्ताच खायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye.